नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 11 ऑगस्ट. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आजचा पहिला प्रश्न आहे, अलीकडच्या ग्लोबल AI city index 2025 मध्ये जगात कोणते शहर प्रथम स्थानावर आहे? जर पाहायला गेलं सिंगापूर प्रथम स्थानावर आहे. आणि बंगलोर जर पाहायला गेलं हा 26व्या स्थानावर आहे. ठीक आहे, ओके. आणि मित्र हो, आपण इतर काही घटक बघूया. भारत सरकार आणि AI mission अंतर्गत काही प्रकल्प आहेत. AI बद्दल आलं म्हणून AIचे सगळे पॉईंट्स घेऊया. भारताचे पहिले फाउंडेशन लार्ज लँग्वेज मॉडेल तयार करण्यासाठी भारत सरकार निवडलेली कंपनी सर्वम AI Bengaluru. भारताचे पहिले स्वदेशी AI model Bharat general IIT बॉम्बेने विकसित केले. 11 भारतीय भाषांमध्ये बुलबुल V2 मजकूर भाषण आवृत्ती कोणी लॉन्च केली? सर्वम AIने. यशोदा AI मोहीम राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे AI साक्षरतेसाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो. आणि देशातील पहिल्या AI आधारित डेटा सेंटरची पार्कची उभारणी नवा रायपूर छत्तीसगड. भारतातील पहिले AI central special economic zone Nava Raipur Chhattisgarh. भारताचे पहिले AI plus campus उघडणार अमरावती आंध्र प्रदेश. MPने भारतातील पहिले AI है ना powered real time forest alert launch केले. हैदराबादमधील सरकारी रुग्णालयात अमृत अस्वस्थ भारत AI tool need less रक्त तपासणीसाठी. दिल्लीच्या द्वारका एक्सप्रेसवर भारतातील पहिली AI चलित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टीम सुरू झाली. आणि जागतिक घटनेनुसार एक पॉईंट महत्त्वाचा, take it down act deep fake विरोधी कायदा कोणी मंजूर केला? USAने मंजूर केलेला आहे. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, आपण पाहतोय दुसरा, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 107वा सदस्य देश कोणता आहे? तर उत्तर आहे मोल्दोवा हा देश. लक्षात ठेवा, 107वा देश सदस्य आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी स्थापना 2025 बद्दल सांगायला गेलं तर लक्षात ठेवा 107वा देश मोल्दोवा झालेला आहे. स्थापना 2015 मध्ये COP 21 Paris परिषदेत सुरुवात झाली आणि संयुक्त पुढाकार भारत आणि फ्रान्स या दोघांचा असल्यामुळे दोघांनी मिळून हे स्थापन केलेलं आहे. लक्षात ठेवा. त्याबद्दल डिटेल पाहूया थोडंफार पॉईंट्स. हा मुख्य उद्देश 2030 पर्यंत सौर ऊर्जा क्षेत्रात 100 अब्ज डॉलरची गुंतवणूक उभारणे, स्वच्छ परवडणारी आणि टिकाऊ सौर ऊर्जा प्रणालीचा प्रचार आणि प्रसार. संघटनात्मक माहिती, मुख्यालय कुठे आहे? गुरुग्राम, हरियाणा, भारतामध्ये. सध्याचे महासंचालक डॉक्टर अजय माथुर आहेत. नवे महासंचालक मार्च 25 पासून आशिष खन्ना आहेत. 100वा सदस्य देश पॅराग्वे आहे, 101वा नेपाळ आहे, 107वा सदस्य देश मोल्दोवा आहे. ISA करारावर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश मॉरिशस आहे. ठीक आहे, आणि महत्वाचं काय, पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये पार पडला आणि ISAचे 7वे सत्र नोव्हेंबर 24 मध्ये नवी दिल्ली येथे आयोजित होणार होते, झालेलं आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, तिसरा, सक्षम निवेशक लाभांश दावे आणि KYC अद्यतने सुलभ करण्यासाठी किती दिवसाची मोहीम IEPF ने सुरू केली आहे? तर ती 100 दिवसाची मोहीम आहे. काही आहे पाहूया आपण इन डिटेल पूर्ण. गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी प्राधिकरणाने गुंतवणूकदारांना दावा न केलेले लाभांश परत मिळवण्यास मदत करण्यासाठी सक्षम निवेशक नावाची राष्ट्रीय मोहीम सुरू केली आहे. ती 28 जुलैला सुरू झाली, 6 नोव्हेंबरला संपणार आहे. KYC update आणि शेअर होल्डर जागरूकता वाढवणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. लाभांश वसूल करण्यासाठी नामांकित व्यक्तींचे तपशील अपडेट करण्यासाठी कंपनीला भागीदारांशी सक्रियपणे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भागधारकांना त्यांचे हक्क न सांगितलेले लाभांश आणि शेअर्स IEPFA कडे हस्तांतरित होऊ नयेत म्हणून त्वरित कारवाई करण्यास प्रोत्साहित केले जाते. सक्षम गुंतवणूकदार मोहिमेचे उद्दिष्ट आहेत जे की बाबा सक्षम तयार करणे हे त्याचं एक महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. चौथा प्रश्न, लेफ्टनंट जनरल टिंबटिंब यांची भारतीय लष्कराचे नवे उपप्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. तर मित्र हो, लक्षात ठेवा, पुष्पेंद्र सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग यांच्या लष्कराचे उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 1 ऑगस्ट रोजी अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे. भारतीय सैन्यात 35 वर्षांहून अधिक काळ उत्कृष्ट सेवा बजावणारे श्री सिंह यांना प्रचंड ऑपरेशनल अनुभव आहे. पवन, मेघदूत, रक्षक, ऑर्किड सारख्या ऑपरेशनमध्ये भाग घेतला आहे. ठीक आहे, उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग आहेत सध्याचे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने अलीकडेच हेपॅटायटिस डी ला कर्करोगजन्य कर्करोगास कारणीभूत घोषित केले आहे? तर लक्षात ठेवा, WHO ने केलेलं आहे. मान्यता कोण दिली आहे? WHO ने केलेली आहे की बाबा आता जो हा रोग आहे कुठला, हेपॅटायटिस डी, आता तो कर्करोगास कारणीभूत असल्याचे घोषित केलेले आहे किंवा तो कर्करोगजन्य रोग आहे असं सांगण्यात आलेलं आहे. लक्षात असावं आपला पाचवा प्रश्न मित्र हो, तर तो WHO ने सांगितलेला आहे. हा प्रश्न हे शब्द चुकून आलेला लक्षात ठेवा. ठीक आहे, हा काय होतं, यामुळे यकृताचा कर्करोग होऊ शकतो, फक्त त्यांनाच होतो ज्यांनी आधीच हेपॅटायटिस बी आहे. प्रसाराचे मार्ग संक्रमित रक्त, असुरक्षित संभोग, असुरक्षित इंजेक्शन, प्रसूतीवेळी आईपासून बाळाला, औषध नाही परंतु हेपॅटायटिस बी लस दोन्हीपासून संरक्षण करते. प्रभावित अवयव कोणता आहे बाबांनो? यकृताला होऊ शकतो, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट सहावा प्रश्न, अलीकडेच अग्निशोध नावाचा संशोधन कक्ष कुठे स्थापन करण्यात आलेला आहे?
मित्र हो, प्रश्न सुंदर विचारलाय. अग्निशोध नावाचा संशोधन कक्ष कुठे उभारण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारलाय. याचं उत्तर आहे IIT मद्रासमध्ये उभारण्यात आलेला आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी अलीकडे IIT Madras येथे अग्निशोध संशोधन कक्ष स्थापन केला. उद्देश लष्कराच्या गरजेनुसार नवीन तंत्रज्ञान विकसित करणे व देशाला संरक्षण क्षेत्रात स्वावलंबी बनवणे. हे सैन्य आणि विज्ञान यांना जोडणारे व्यासपीठ आहे. प्रशिक्षण क्षेत्र सायबर सुरक्षा, quantum computing, wireless communication, drone तंत्रज्ञान याचा वापर तिथं प्रशिक्षण क्षेत्राचा अधिकार आहे. अग्निशोध नावाचा संशोधन कक्ष IIT मद्रासमध्ये उभा केला आहे. सातवा प्रश्न, कोणत्या कंपनीला भारतात सॅटेलाइट इंटरनेट लॉन्च करण्याचा परवाना मिळाला आहे? मित्रांनो, स्टारलिंकला आता परवाना मिळालेला आहे. एलन मस्क यांच्या नेतृत्वाखाली स्टारलिंकला भारतात उपग्रह इंटरनेट सेवा सुरू करण्याचा अधिकृत परवाना देण्यात आलेला आहे, अशी पुष्टी केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी 31 जुलै रोजी दिली. देशभरात उपग्रह इंटरनेट सेवांचा सुरळीत वापर सुनिश्चित करण्यासाठी स्पेक्ट्रम वाटपासाठी एक चौकट आधीच स्थापित करण्यात आली आहे. गेल्या 11 वर्षात भारतात डिजिटल परिवर्तन अपवादात्मक म्हणून अधोरेखित झाले. इंटरनेटच्या प्रवेशामुळे ग्रामीण आणि शहरी दोन्ही नागरिकांना सक्षम बनवत आहे. इंटरनेट ग्राहकांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, जी 97 कोटीवर पोहोचली आहे, जी 286% वाढ आहे. मोबाईल डाटा दर 96.6% कमी झाले आहेत. त्यामुळे भारत जागतिक स्तरावर सर्वात परवडणारा डेटा प्रदाता बनला आहे, असे मंत्र्याने नमूद केले आहे. म्हणून सॅटेलाइट इंटरनेट लॉन्च करण्याचं काम अधिकार परवाना लायसन्स स्टारलिंकला दिलेला आहे. हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, कृषी नवोन्मेष व आणि अन्न सुरक्षिततेत दूरदर्शी नेते प्राध्यापक MS Swaminathan यांच्या कितव्या जयंतीनिमित्त हा आंतरराष्ट्रीय मेळावा आयोजित केला जातो? तर उत्तर आहे 100व्या. ठीक आहे. प्रधानमंत्र्यांनी प्रोफेसर स्वामीनाथन यांच्या वारशाचा सन्मान करण्यासाठी एक विशेष स्मारक नाणे आणि टपाल तिकिटाचे अनावरण केले आहे. भारताच्या शेतीमध्ये क्रांती घडवून आणण्याचे अन्न टंचाईग्रस्त देशातून देशाला स्वयंपूर्ण बनवण्याचे ध्येय प्रोफेसर स्वामीनाथन यांना जाते. या परिषदेविषयी सदाहरित क्रांती जैविक आनंदाचा मार्ग आहे, जो शाश्वत कृषी प्रगतीसाठी स्वामीनाथन यांच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे. समावेशक आणि शाश्वत ग्रामीण विकासातील त्यांच्या चिरस्थायी योगदानाचा गौरव या परिषदेत केला जातो. आणि ही परिषद कुठे होणार आहे? दिल्ली, नवी दिल्लीमध्ये होणार आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, उच्च शिक्षणात टिंबटिंब नोंदणी वाढवण्यासाठी मासिक आर्थिक सहाय्य योजनेला पाठिंबासाठी देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे लक्षात ठेवा, उच्च शिक्षणामध्ये जास्तीत जास्त अधिकार मिळावे, कोणाला मिळावे तर मुलींसाठी. लक्षात ठेवा, मुलींची नोंदणी वाढवण्यासाठी म्हणजे मुलींचा प्रकार म्हणजे भाग वाढवण्यासाठी मासिक आर्थिक सहाय्य योजनेला पाठिंब्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, उच्च शिक्षणात नोंदणी वाढवण्यासाठी मासिक आर्थिक सहाय्य योजना. ठीक आहे, या योजनेसाठी अर्ज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गुवाहाटी विद्यापीठातील विरंची कुमार बुरुवा सभागृहात समारंभपूर्वक वाटप करण्यात आले. राज्यभर एकाच वेळी वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आले, ज्यामुळे व्यापक सहभाग आणि जागरूकता सुनिश्चित झाली. नुजित मोईना ही आसाम सरकारची एक प्रमुख योजना मानली जाते. त्याचा उद्देश मुलींमधील शाळा सोडण्याचे प्रमाण कमी करणे, महाविद्यालयामध्ये प्रवेश वाढवणे आहे. या योजनेअंतर्गत उच्च शिक्षण ते पदव्युत्तर स्तरावर पर्यंत सरकारी आणि सरकारी अनुदानित संस्थांमध्ये शिकणाऱ्या मुलींना आर्थिक सहाय्य दिले जाईल. पदवीधर स्तरावर विद्यार्थ्यांना 12,500 रुपये दरमहा 1250 रुपये मिळतील, लक्षात ठेवा. ओके, आपण पाहतोय 10वा प्रश्न, समुद्रातून वस्तूची वाहतूक विधेयक संसदेने केव्हा मंजूर केले? 2025 मध्ये मंजूर केलेले आहे. डिटेल पाहूया आपण. 6 ऑगस्ट रोजी राज्यसभा आणि लोकसभा दोन्हीमध्ये मंजूर मिळाल्यानंतर समुद्रातील वस्तूची वाहतूक विधेयक 25 भारतीय संसदेने मंजूर केले. या विधेयकाचा उद्देश शतकानुशतके जुना भारतीय मालवाहतूक कायदा 1925 आधुनिक आणि सरलीकृत कायद्याने बदलणे आहे. या कायद्याद्वारे समुद्रमार्गे माल वाहून नेण्यासंबंधीच्या जबाबदाऱ्या, अधिकार, दायित्व, प्रतिकारशक्ती पुन्हा परिभाषित केल्या जातील. केंद्र सरकारला वेळापत्रकात सुधारणा करण्यासाठी आणि नियम जारी करण्यासाठी अधिकृत करण्यात आलेले आहे, विशेषतः बिल ऑफ लँडिंगसाठी, ज्यामध्ये पाठवलेल्या वस्तूंचे तपशील दिलेले असतात. मंत्री शंतनू ठाकूर यांनी सांगितले की हा कायदा व्यवसाय सुलभता सुनिश्चित करण्यासाठी आहे, त्यामुळे शिपिंग कायदे तर्कसंगत होतील. PM मोदीच्या नेतृत्वाखाली भारताच्या सागरी क्षेत्राने असाधारण वाढ आणि जागतिक मान्यता अनुभवली आहे, असे त्यांनी नमूद केले आहे. पुढं 10वा प्रश्न, 11वा प्रश्न, 6 ऑगस्ट रोजी आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटी येथे मुख्यमंत्री निजुत मोईना टिंबटिंब योजना सुरू केली 2.0. पुढे 12वा प्रश्न, इलेक्ट्रिक मोबालिटी रेडीनेस आणि इनोव्हेशनमध्ये कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये अव्वल म्हणून उदयास आली आहे? तर कोणतं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश अव्वल म्हणून आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन आहे की दिल्ली, महाराष्ट्र, चंदीगड आणि यापैकी नाही.
तर लक्षात ठेवा, आपण जर पाहायला गेला प्रथम क्रमांक दिल्लीचा आहे, कितवा प्रथम, दुसरा महाराष्ट्राचा आहे, लक्षात ठेवा. आणि तिसरा क्रमांक जर पाहायला गेला चंदीगड आहे. तर पहिला अव्वल क्रमांक कोण आहे? नवी दिल्ली. पुढं नेक्स्ट 13वा, 10 ऑगस्ट रोजी खालीलपैकी कोणते जागतिक दिवस साजरे केले जातात? वरीलपैकी दोन्ही मित्र हो, जागतिक सिंह दिन, जागतिक जैव इंधन दिन, दोन्ही दिवस आपण साजरे करतो 10 ऑगस्ट रोजी. 14वा, नवी दिल्ली येथे राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त वस्त्रोद्योग मंत्रालयाने टिंबटिंब उपक्रम लॉन्च केले. तर उत्तर आहे हॉट ऑन व्हील्स हे लॉन्च केलेलं आहे, लक्षात ठेवा. काय? हॉट ऑन व्हील्स, ठीक आहे, ओके. पुढे भारतीय नौदलात समावेश झालेले हिमगिरी युद्धनौका कोणत्या प्रकल्पाअंतर्गत बांधले गेले आहे? विचारला प्रश्न आपल्याला, कोणत्या प्रकल्पाअंतर्गत बांधले गेलेले आहे? तर प्रकल्प 17A अंतर्गत बांधले गेलेले आहे. कोणत्या राज्य सरकारने प्रकाशम जिल्ह्यातील पूर्व वीरयपालम येथे अन्नदाता सुखीभव PM किसान योजनेचा शुभारंभ केला? तर आंध्र प्रदेश राज्याने केलेला आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू आहेत, लक्षात असू दे. 17वा, पूर्व लडाखमध्ये टिंबटिंब गावात लडाखचे पहिले वनस्पती उद्यान बांधले जात आहे. तर उत्तर आहे शोक येथे बांधले जात आहे, लक्षात ठेवा. पुढं 18वा, भारताने 2030 पर्यंत किती वाहन विक्रीत टिंबटिंब इलेक्ट्रॉनिक वाहनांचा वाटा उचलण्याचे लक्ष ठेवले आहे? तर 30% वाटाचे लक्ष ठेवलेले आहे. 19वा, 9 ऑगस्ट रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे दोन्ही, जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस. नागासाकी शहर कुठे? जपानमध्ये. अमेरिकेने अणुबॉम्ब सेकंड टाइम टाकला होता, त्यासाठी नागासाकी दिवस आपण साजरा करतो जागतिक लेवलला. 20वा, आशिया कप 25 कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर लक्षात ठेवा UAE मध्ये ती आयोजित केली जाणार आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषद टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन आहे मुंबई, पुणे, नवी दिल्ली, लखनौ. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा, जेणेकरून स्वतःचा आपला कॉन्फिडन्स वाढेल. आणि मित्र आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.